शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत शासन निर्णय लवकरच जारी होईल. शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यांत्रिकरणामधून अनुदान वाटपासाठी पाच वर्षाची अट घालण्यात आलेली आहे. दुबार अनुदान टाळण्यासाठी कृषी विभागाचा हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला काय बेनिफिट मिळणार आहे बघा. ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्ग, अल्प व मध्यम भूधारक तसेच महिला शेतकऱ्यांसाठी सव्वा लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त गटामधील शेतकऱ्यांना एक लाख रुपये तर सेवा सुविधा केंद्राकरिता चाळीस टक्क्यांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे असे सूत्रांनी म्हटलेले आहे. राज्यामध्ये कृषी विद्यापीठातील प्राध्यापकांचे निवृत्ती वय हे साठच असून वयोमर्यादा वाढवण्यास सरकारचा नकार देण्यात आलेला आहे. सोयाबीनने ओलांडला हमीभावाचा टप्पा. लातूरच्या अडत बाजारामध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलचा भाव मिळतोय. हंगामाच्या अंतिम टप्प्यामध्ये खाण्याच्या पाण्याच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. यंदा अतिवृष्टीचा फटका बसलेला असून त्यामध्येच हंगामाच्या प्रारंभापासून दर मात्र दबावात होते. अंतिम टप्प्यामध्ये दरामध्ये वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. सोमवारी एकाच दिवसामध्ये दहा हजार रुपयांची वाढ झालेली असून चांदीने घेतली विक्रमी झेप, ओलांडला तीन लाख रुपयांचा टप्पा. सोन्याने सुद्धा गाठले नवे शिखर. जागतिक बाजारपेठेतील घडामोडीचा हा परिणाम होतोय. नफा वसुलीची शक्यता. पाकिस्तानमधून येणाऱ्या शीतलहरींमुळे पुन्हा हुडहुडी भरते. गारठा सुद्धा वाढलेला असून मात्र तो काही तासांसाठीच वाढला. थंडीसोबत पावसाचा सुद्धा मारा होतोय. नदीजोड प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने अर्थसहाय्य करावे असे विखे पाटील म्हणाले व गिरीश महाजन यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. वीज ग्राहकांच्या प्रलंबित तक्रारी निकाली काढा, तांत्रिक सुधारणेसाठी आराखडा तयार करा, महावितरणाच्या परिमंडळ मुख्य अभियंत्यांचे निर्देश. सोयाबीन प्रति क्विंटल सहा हजार रुपयांचा टप्पा गाठणार असून राज्यामध्ये दरामध्ये मोठी तेजी दिसून येते. अकोल्यामध्ये पाच हजार दोनशे साठ रुपयांचा दर मिळाला. तीन वर्षानंतर दराने पाच हजारांचा टप्पा ओलांडल्याचे चित्र दिसून येत आहे. राज्यामध्ये सुमारे एक लाख पंधरा हजार हेक्टरवरती डाळिंबाची लागवड करण्यात आलेली असून वाशिममध्ये केवळ तीस हेक्टर, राज्याच्या तुलनेमध्ये झिरो पॉईंट तीन टक्क्यांपेक्षा सुद्धा कमी आहे. उत्तर भारतामधील आणखी तिघांच्या काढल्या किडनी. चंद्रपूर किडनी विक्री प्रकरण, पाचही जणांचे नोंदवले बयान. कापूस उत्पादकांचे सव्वा दोन हजार कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून आयात शुल्क रद्द केल्याचा फटका बसतोय. सीसीआयची कापूस खरेदीमध्ये दिरंगाई. सीसीआयची तेहतीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के खरेदी करण्यात आलेली आहे.
राज्यामधील मृत्यूचे सापळे आता हायटेक करण्यात आलेले आहे. तंत्राच्या निगराणीखाली असणार. आठशे एकसष्ट ब्लॅक स्पॉटवरती वॉच ठेवली जाणार. फाय जीसह इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम असणार, कार्यान्वित केली जाणार आहे. अठरा सरकारी योजना आता एकत्र येणार असून नीती आयोगाची केंद्र सरकारला शिफारस करण्यात आलेली आहे. सरकारी मदतीचा ओघ हा थेट आणि विना अडथळा छोट्या उद्योगांपर्यंत पोहोचवण्यास होणार मोठी मदत. सोनं गगनाला भिडलेले असून लग्नसराईमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. शेतमालाला अपेक्षित भाव मिळेना, मुलीसाठी सोन्याचे दागिने कसे करायचा असा प्रश्न आता शेतकऱ्यांना भासत आहे. उमरा परिसरामध्ये पानपिंपरी लागवड सुरू करण्यात आलेली आहे. औषधी गुणधर्मांमुळे बाजारपेठेमध्ये याची मागणी वाढलेली आहे. तेलाचा घाणा टाका आणि लाखो रुपयांचे अनुदान मिळवा. तेलबियांचे उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळणार. तेहतीस टक्के किंवा नऊ पॉईंट नव्वद लाख रुपये अनुदान. खामगावमधील शासकीय खरेदी केंद्रामध्ये सोयाबीनची आवक ठप्प झालेली आहे. खासगी बाजारातील भाववाढीचा हा परिणाम होत असून दर पाच हजार रुपये पार झालेले आहे. अजून वाढण्याची शेतकऱ्यांना आस आहे. पंधरा दिवसांमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. Ladki Bahin योजनेचा लाभ थांबवल्याच्या अफवेमुळे महिला व बालविकास कार्यालयामध्ये गर्दी दिसून येते. ई केवायसीमधील त्रुटींमुळे तीस हजार महिलांचा लाभ रखडलेला आहे. नऊ वर्षामध्ये सोन्या चांदीचे दर हे विक्रमी वाढ झालेले असून चांदीमध्ये पंचावन्न हजार रुपयांची तर सोन्यामध्ये सात हजार रुपयांची वाढ झालेली आहे. आगामी काळामध्ये सुद्धा दरात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अतिवृष्टीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टीमुळे पिकांचे संपूर्ण नुकसान झालेले आहे. मदतीची सुद्धा घोषणा असूनही काही शेतकऱ्यांना अद्याप सुद्धा काहीच मिळालेले नाही. आठ दिवसांमध्ये उर्वरित मदत न मिळाल्यास तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात येतोय. केवायसी नंतर सुद्धा रक्कम आली नाही, कुठे चूक झाली? लाडक्या बहिणी अद्याप सुद्धा दीड हजारांच्या प्रतीक्षेमध्ये आहे. काही महिलांनी दोन पॉईंट पन्नास लाखांच्या मर्यादेऐवजी चुकीचा उत्पन्न गट निवडला असल्यामुळे ही बाब ठरत आहे. शेतकऱ्यांनो, तुमच्या डीपीचा स्वतः फ्यूज बदलू नका. अपघाताचा धोका निर्माण झालेला आहे. निष्काळजी ठरू शकते धोकादायक, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे. सिंचन विहिरी घरकुल योजनेचे अनुदान रखडलेले असून शेतकरी संघर्ष संघटनेने निवेदन दिलेले आहे. पंधरा दिवसांच्या आतमध्ये निवेदनाची दखल न घेतल्यास आंदोलनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. डीपीचा फ्यूज बॉक्स उघडा असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. असोला बुद्रुक येथील सोमनाथ विद्यालयामध्ये परिसरातील हे चित्र आहे. गोकुळकडून हंगाम संपल्याची घोषणा, दोन हजार आठशे रुपये एकरकमी दर देण्याचे पत्र, शेतकरी संघटनेच्या आंदोलनानंतर चेअरमनांकडून उत्तर. पैसे भरून सुद्धा मनमाडकरांना मिळेना H S R P number plate, प्रशासनाकडे तक्रारींचा पाऊस, वाहन चालकांची कोंडी झाल्याने नाराजी.
हरभरा उत्पादनामध्ये वाढ झालेली असून कीड रोग व्यवस्थापनासाठी शेतीशाळा खाकुर्डी येथे महिला शेतकऱ्यांना कृषी अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन. मालेगावी आतापर्यंत सहा हजार एकशे सहासष्ट हेक्टर क्षेत्रावरती उन्हाळ कांदा लागवड पूर्ण झालेली असून महिनाअखेरीस दहा हजार हेक्टर वाढीची शक्यता वर्तवली जाते. कृषी विभागाने व्यक्त केला अंदाज. खरीपापाठोपाठ रब्बी हंगामामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची मका पिकालाच पसंती मिळते. जळगाव नेऊर म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये बावीस हजार हेक्टरवरती लागवड करण्यात आली. जनावरांच्या चाऱ्यासाठी मागणी वाढते. राजमाला सोयाबीनपेक्षा जादा भाव मिळतोय. दरामध्ये एक हजार ते पंधराशे रुपये फरक असून पुढच्या वर्षी क्षेत्र वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सात हजार रुपयांपर्यंत भाव बीडमध्ये मिळतोय. सतरा हजार हेक्टरमध्ये पेरा करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणी धडकल्या जिल्हा कचेरीमध्ये. दोन महिन्यांपासून जमा होईना रक्कम, केवायसी नसल्याचे दिले जाते कारण. कशामुळे हप्ता बंद झालाय बघा. दरम्यान ज्या महिलांनी या योजनेसाठी केवायसी केलेली नाही त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा झालेल्या महिलांपैकी काहींनी केवायसी झाल्यानंतर सुद्धा त्यांचा हप्ता बंद झाल्याचे असले सांगितले जात आहे. त्यामुळे हप्ता बंद होण्याचे नेमके कारण काय असा प्रश्न महिलांना उपस्थित झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे शहाण्णव ग्रामपंचायतीमध्ये सोळा हजार मजुरांच्या हाताला काम मिळते. सर्वाधिक कामे कळमनुरी तालुक्यामध्ये. वीज प्रशासनातून कायमची सुटका झाली. अकरा हजारांच्या वरती सौर कृषी पंप. हिंगोली जिल्ह्यामध्ये रात्रीच्या त्रासामधून मुक्ती मिळते. दिवसा सिंचन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होते. तीन वर्षामध्ये प्रथमच सोयाबीन पाच हजारी गेलेले असून अजून किती भाव वाढणार असा प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. सोयाबीनच्या भावामध्ये वाढ झालेली आहे, पण शेतकऱ्यांची झोळी मात्र रिकामीच आहे. आनंद साजरा करावा की दुःख अशी द्विधा स्थिती शेतकऱ्यांची निर्माण झालेली आहे. एकतीस जानेवारीपर्यंत दिली मुदतवाढ. अपार I D तुम्ही काढला काय? केंद्र शासनाचे धोरण, आधार कार्डवरील नावांतील तफावत ठरते अडसर. परतूरमध्ये गतवर्षी आठशे तर यंदा तीनशे एकरवरती कलिंगडाची लागवड करण्यात आली. परतूर तालुक्यामध्ये मुबलक पाणी उपलब्ध असल्यामुळे पण बाजारभावाच्या अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांचे होते दुर्लक्ष. गहू आणि ऊसानंतर आता तूर कापणीला सुद्धा हार्वेस्टर मशीन. मजूर टंचाईवरती मात करत पैसा व वेळेची होणार मोठी बचत. तुमच्या जमिनीचे आता जुने वाद मिटणार असून सलोखाला दिली मुदतवाढ. शेतजमिनीवरील ताबा व वाद मिटवण्यासाठी मदत मिळणार. चापोलीमधील हमीभाव केंद्रावरती सोयाबीन खरेदीसाठी करता शेतकरी झाले हैराण. सोयाबीन उत्पादकांची तहसीलदारांकडे धाव घेण्यात आली. साहेब, रब्बी पिके वाढतायत, कॅनलला पाणी कधी सोडणार? कंधार परिसरामध्ये पिकांना पाणी दिले नाही तर सत्याग्रह करण्याचा शेतकऱ्यांकडून इशारा दिला जातोय.
रब्बी हंगामाच्या पेऱ्यामध्ये वाढ झालेली असून हरभरा पिकाचे क्षेत्र घटलेले आहे. मका पिकाकडे शेतकरी वळलेले असून यावर्षी व मागील वर्षी रब्बी हंगामाच्या पेरण्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. रब्बीमध्ये शेतकऱ्यांची तेलबियांकडे पाठ, कडधान्य वाढलेले असून धाराशिव जिल्ह्यामध्ये कडधान्याच्या पेरणीमध्ये वाढ झालेली आहे. कापूस उत्पादकांचे तीन महिन्यांमध्ये अडीच हजार कोटी रुपयांचे नुकसान झाले. आयात शुल्क रद्दचा फटका बसतोय. सीसीआयची खरेदी दिरंगाईमध्ये. ग्रामीण भागामध्ये हजार घरकुल लाभार्थ्यांच्या घरकुलाचा तिढा सुटल्यामुळे योजनेच्या माध्यमातून घरे मिळत आहे. तिवसा तालुक्यामध्ये रासायनिक खतांची लिंकिंग सुरू असून कृषी विभागाचे मात्र दुर्लक्ष होते. युरियाचा काळाबाजार रोखा, अन्यथा प्रहार शेतकरी संघटनेने दिला आंदोलनाचा इशारा. एकशे तीन कोटी खर्चून सुद्धा वाढला नाही सिंचनाचा टक्का. दोन तालुक्यांमध्ये सिंचन अनुशेष. राजुरा परिसरामध्ये शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. खरीप हंगामामधील धानाचे पाचशे ऐंशी कोटी रुपयांचे चुकारे थकलेले असून चार महिन्यांपासून शेतकऱ्यांची पायपीट होते. खरेदी सुद्धा सुरू झालेली आहे, पण निधीच मिळेना. दोन वर्षांपासून पैसे भरले मात्र सोलर जोडणीला केली जाते टाळाटाळ. रोहना परिसरामध्ये सोलर पंपासाठी तीन शेतकऱ्यांनी एका कंपनीकडे दोन वर्षांपूर्वी पैसे भरलेले आहेत. एका क्लिकवरती महावितरण आता एकाच ॲप्लिकेशनमध्ये ग्राहकांना मोठा दिलासा मिळतोय. नवीन कनेक्शनपासून वीज चोरीच्या तक्रारीपर्यंत सर्व सुविधा ग्राहकांना मिळणार. सीसीआयने केली दहा लाख क्विंटल कापसाची खरेदी. सीसीआयकडील आवक थांबताच खुले बाजारामध्ये कापसात दरवाढ बघायला मिळते. मिशन सुधार अभियानामुळे किती जणांचे बंद होणार रेशन? जिल्हा पुरवठा विभाग नावे वगळण्याची जबाबदारी तहसीलदारांकडे. कर्जाचे पुनर्गठन की आता संपूर्ण कर्जमाफी मिळणार? सहकारी सोसायट्यांसह अनेक शेतकरी संभ्रमामध्ये सापडलेले आहे, कारण पुढील वर्षी जून अखेर पीक कर्जमाफी मिळेल असली हमी राज्य सरकारने दिलेली आहे. राज्य शासनाने अतिवृष्टीने नुकसान झालेल्या भागामध्ये पीक कर्ज पुनर्गठनाचा आदेश काढलेला होता. एकीकडे माफीची आशा तर दुसरीकडे पुनर्गठन, कर्जमाफीची भाषा सुरू आहे. या स्थितीमध्ये नेमके काय होणार याबाबत शेतकरी सोसायट्या व मात्र शेतकरी सुद्धा संभ्रमावस्थेमध्ये सापडलेले आहेत. मेंची येथील शेळी मेंढी पालन संस्थेमध्ये पिग्मीचे अडकले पन्नास लाख. पिग्मी एजंटांची तक्रार, एजंटांचे डल्ला मारल्याचा संस्थेचे म्हणणे आहे. पिग्मीधारक झाले हवालदिल. हिप्परगीच्या बॅकवॉटरवरती अभ्यासाची गरज असून महापुराला जबाबदार असल्याचा दावा केला जातोय. अलमट्टीच्या उंचीवाढीस तीव्र विरोध केला जातोय. नगरपंचायतीच्या पन्नास लाखांच्या बंधाऱ्याची झडपे निकृष्ट असून माजी नगरसेवकांसह नागरिकांनी केली पाहणी, तातडीने दुरुस्तीची मागणी केली जाते. तुम्ही सुद्धा आता तेलाचा घाणा टाका आणि नऊ पॉईंट नव्वद लाख रुपयांचे अनुदान थेट खात्यामध्ये मिळवा. तेलबियांचे उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जाते. स्थानिक मंजुरीपत्रे सादर करणे आवश्यक ठरणार.
नरवाड जिल्ह्यामध्ये आवक घटल्याने नागवेलीच्या पानांचे दर तेजीमध्ये आहे. तमिळनाडू येथून होणारी आवक सुद्धा घटलेली आहे. फक्त दहा टक्के रकमेमध्ये सौरपंपाची योजना, हेलपाटे मारून सुद्धा प्रतीक्षा यादी पुढे सरकेना. शेकडो शेतकरी प्रतीक्षेमध्ये असून दिवसा विजेची स्वप्नच आहे. खाद्यतेलाला भाववाढीचा तडका, सोयाबीन तेलाला सहा रुपये तर शेंगदाणा तेलाला दहा रुपयांची वाढ झालेली आहे. नऊ हजार जागा अर्ज आलेत पावणे दोन लाख. राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया मे दोन हजार सव्वीस पर्यंत पाचशे शिक्षक सेवानिवृत्त होणार. ऊस वजन काटे तपासण्यास टाळाटाळ होते. गळीत हंगाम संपत आला तरी दुर्लक्ष. शेतकरी संघटनाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. द्राक्ष शेतकऱ्यांचा आज सांगलीमध्ये मोर्चा. द्राक्ष बागायतदार संघातर्फे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक. ऊस सुरक्षित वाहतुकीची कोणाची जबाबदारी? उत्पादकांचा सवाल. वाहने चालवतात बेदरकार, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. जेऊर परिसरातील शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज, अक्षय कर्डिले यांचा पुढाकार, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. ऊस जुगार ठरतोय अपघातांना आमंत्रण, आरटीओ विभागाचे होते दुर्लक्ष, वाहन चालकांची मगरुरीमुळे वादामध्ये भर. लाडक्या बहिणीचा हप्ता न मिळाल्याने लाडक्या बहिणी उतरल्या रस्त्यावरती. वाशिममध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा, ई केवायसी करून सुद्धा पैसे मिळेना. मनरेगा आता व्हीबीजी रामजी नावाने योजनेमध्ये मोठे बदल झालेले असून शेतीचा हंगाम वगळला. ग्रामीण कुटुंबांना एकशे पंचवीस दिवसांच्या कामाची हमी. यंदा रब्बी पेरण्या एकशे दहा टक्क्यांवरती पूर्ण झालेल्या असून सरासरी क्षेत्र मर्यादा ओलांडलेली आहे. पेरा वाढल्याने तृणधान्य तसेच कडधान्य उत्पादनामध्ये वाढीचा अंदाज व्यक्त केला जातोय. खराब सर्व्हर नेटवर्कमुळे ई पॉस मशीन डाऊन झालेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यासह राज्यभरामध्ये पॉस मशीनच्या तक्रारी. नऊ वर्षामध्ये धान्य वाटपास लागतोय वारंवार ब्रेक. स्वामी समर्थ कारखान्याच्या वजनमापामध्ये तफावत दिसून येते. शेतकरी संघटनेतर्फे घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध. शेतीला पूरक कोळंबी प्रकल्प खाडी भागासाठी वरदान ठरतोय. तळा तालुक्यामधील खार जमिनीमध्ये तलाव खोदून कोळंबीची होते पैदास. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट मिळेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.